नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुमचं आपल्या हॅपी लाईफ या चॅनेलमध्ये. आज आपण आपले थोर संत संत तुकाराम महाराज यांच्याबद्दल काही विचार आणि त्यांचे बोल जाणून घेणार आहोत. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्याआधी त्यांच्याबद्दल थोडीशी माहिती जाणून घेऊया आपण. संत तुकाराम हे इसवी सनाच्या 17व्या शतकातील एक वारकरी संत कवी होते. त्यांचा जन्म देहू या गावात वसंत पंचमीला माघ शुद्ध पंचमीला झाला. पंढरपूरचा विठोबा हे तुकारामांचे आराध्य दैवत होते. तुकारामांना वारकरी जगद्गुरू म्हणून ओळखतात. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल अशी त्यांच्या कीर्तनाचा आणि प्रवचनाच्या शेवटी असायचे. श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय, जगद्गुरू तुकाराम महाराज की जय असा जयघोष करतात. जगद्गुरू तुकाराम लोककवी होते. जे का रंजले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा. अशा प्रकारे अभंग संत तुकाराम महाराजांनी जनसामान्यांना सांगून ईश्वर भक्तीचा सुगम मार्ग दाखवून दिला. महाराष्ट्राच्या भूमीमध्ये या काळात अनागोंदी निर्माण झालेली होती. अशा काळात संत तुकारामांनी आपल्या साहित्यातून व कीर्तनातून समाजाला अचूक मार्गदर्शन करण्याचे कार्य केले होते. तुकाराम महाराज वास्तववादी, निर्भीड आणि वेळप्रसंगी समाजातील दांभिकपणावर रोखठोक शब्दांचे प्रहार करणारे होते. लोक म्हणती मज देव हा तो अधर्म उपाव, आता कळेल ते करीसीस तुझे हाती. सुरी अधिकार नाही पूजा करीती तैसा काही मन जाणे पाप, तुका म्हणे माय बाप. ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. आपण चंदन असल्याची घोषणा चंदनाला कधीही करावी लागत नाही. ऐसे कैसे झाले बंधू कर्म करुनी म्हणती साधू, अंगा लावूनी या राख डोळे झाकुनी करती पाप. दावुनी वैराग्याची कळा भोगी विषयाचा सोहळा, तुका म्हणे सांगू किती जळो तयांची संगती. पापाची वासना नको दाऊ डोळा, त्याहुनी आंधळा बराच मी. निंदेचे श्रवण नको माझे कानी, बधीर करुनी ठेवी देवा. अपवित्र वाणी नको माझ्या मुखा, त्याहुनी मुका बराच मी. नको मज कधी परस्त्री संगती, जनातून माती उठता बली. तुका म्हणे मज अवघ्याचा कंटाळा, तू एक गोपाळा आवडसी. घासावा शब्द, तासावा शब्द, तोलावा शब्द बोलण्यापूर्वी. शब्द हेची कातर, शब्द सुई दोरा, भेतावेत शब्दशास्त्राद्वारे. बोलावे मोजके नेमके खमंग खमके, ठेवावे भान देशकाळ पात्राचे. बोलावे बरे बोलावे खरे, कोणाच्याही मनावर पाडू नये चरे. कोणाचेही वर्म व्यंग आणि बिंग, जातपात धर्म काढूच नये. थोडक्यात समजणे, थोडक्यात समजावणे, मुद्देसूद बोलणे ही संवाद कला. शब्दांमध्ये झळकावी ज्ञानकर्म भक्ती, स्वानुभवातून जन्मावा प्रत्येक शब्द. शब्दांमुळे दंगल, शब्दांमुळे मंगल, शब्दांचे हे जंगल जागृत राहावं. जिभेवरी ताबा सर्वा सुखदाता, पाणी वाणी नाणी नासू नये.
अखंड संत निंदी ऐसी दुर्जनांची बुद्धी, काय म्हणावे तयासी तो केवळ पापरासी. जो स्वारे रामनामा त्यासी म्हणे रिकामा, तीर्थव्रत करी यासी म्हणती भिकारी. तुका म्हणे विंचाची नांगी तैसा दुर्जन सर्वांगी. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्यासी अंकुशाचा मार. ज्याचे अंगी मोठेपणा तया यातना कठीण, तुका म्हणे जाण व्हावे लहानाहुनी लहान. तुकाराम महाराजांचे असेच काही बोल आणि विचार हे एका व्हिडिओमध्ये सांगणे कठीण आहे. चला तर मग पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की कळवा. Thanks for watching. Happy रहा, हेल्दी रहा.